शहरातील नितीन कदम यांचे चिरंजीव परवेश कदम हे नेहमी समाजातील गरजवंतांच्या मदतीसाठी पुढाकार घेताना दिसतात. कोरोना काळात केलेल्या मदत असो किंवा सार्वजनिक ठिकाणी असलेली सेवाकार्य असो, त्यांची सेवाभावी कार्य नेहमी सुरू असतात. बडनेरा शहर व ग्रामीण भागातील सामाजिक सेवेकरिता कदम कुटुंब नेहमीच अग्रेसर असल्याचे विविध माध्यमांद्वारे माहितीस येते. यात त्यांच्या सामाजिक कार्याचे विशेष उदाहरण म्हणून नितीन कदम यांच्या मुलांनीही वडिलांच्या पावलावर पाऊल देत सामाजिक कार्याचा दाखला दिला. सामाजिक आदिवासी गरिबी व गरजू मुलांना नवीन कपडे, स्कूल बॅग, शालेय वस्तू व खाऊ वाटप करून साजरा केला. परवेश कदम याचा वाढदिवस साधेपणाने साजरा करून गरीब गरजू मुलांना आवश्यक भेटवस्तू देण्याचा नितीन कदम यांच्या व संकल्प शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या मनात आला. त्याचप्रमाणे त्यांनी भातकुली तालुक्यातील आदिवासी विकास संस्थेच्या शाळेतील एकूण 400 विद्यार्थ्यांना शालेय वस्तू भेट म्हणून दिल्या. यावेळी लहानग्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहण्यासारखा होता. विद्यार्थ्यांच्या हातामध्ये नवनवीन शालेय उपयोगी वस्तू आल्यानंतर त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. त्याचप्रमाणे भरदिवसा शाळकरी विद्यार्थ्यांसोबत परवेश कदम यांनी वाढदिवस साजरा केल्यानंतर सांध्य प्रांताला आणखी एका सामाजिक उपक्रमाची भर पडली. आपला वाढदिवस एखाद्या चांगल्या हॉटेलमध्ये, एखाद्या प्रेक्षणीय स्थळी जाऊन साजरा केला जावा ही प्रत्येकाची मनीषा असते. मात्र या सगळ्या कल्पनेला बाजूला सारून आपला वाढदिवस हा वृद्धाश्रमातील वृद्धांसोबत साजरा केला जावा अशा आशयाची संकल्पना नितीन कदम यांचे चिरंजीव परवेश कदम यांनी सुचली. त्याचप्रमाणे 50 पेक्षा अधिक वृद्ध नागरिक असलेल्या वलगाव येथील संत गाडगेबाबा वृद्धाश्रमात अन्नदान व गोड पदार्थांचे वाटप तसेच वृद्धांसाठी ब्लँकेट, चटई प्रदान करण्यात आले. यावेळी वृद्धजनांच्या चेहऱ्यावरील आनंद बघण्यासारखा होता. यावेळी नितीन कदम, परवेश कदम यांच्यासह अक्षय धुळस, रोहित हनुमंते, राजदीप ठाकूर, योगेश वरेकर, गोपाल टाळे, प्रफुल्ल महले, विनोद पतलिया, सुभाष बांते, सागर पंचबुद्धे, मोहन भातुलकर, गजानन धनवाडे, पिंटू होले, मयूर देशमुख, ललित लांडे, आकाश मानकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.